अकोल्यात दिवाळीनिमित्त एक वेगळाच उपक्रम पाहायला मिळाला. आमदार अमोल मिटकरी यांच्या पुढाकाराने किल्ले बनवा ही आगळीवेगळी स्पर्धा आयोजित करण्यात आली. शेकडो मुलांनी या स्पर्धेत सहभाग घेत शिवकालीन किल्ल्यांच्या सुंदर प्रतिकृती साकारल्या. अकोल्यात दिवाळीचा आनंद शिक्षण आणि संस्कृतीच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. आमदार अमोल मिटकरी यांच्या पुढाकाराने किल्ले बनवा ही सृजनशील स्पर्धा आयोजित करण्यात आली. खासदार सुनेत्रा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मिटकरी यांनी हा आगळावेगळा उपक्रम राबवला. आरोग्यनगर परिसरातील त्यांच्या निवासस्थानाजवळ ही स्पर्धा घेण्यात आली, ज्यामध्ये दोनशेहून अधिक मुलांनी उत्साहाने सहभाग घेतला. या बालस्पर्धकांनी महाराष्ट्राच्या वैभवशाली इतिहासाचे प्रतीक असलेल्या चौतीस विविध शिवकालीन किल्ल्यांच्या प्रतिकृती तयार केल्या. राजगड, रायगड, सिंहगड, प्रतापगड अशा प्रसिद्ध किल्ल्यांच्या प्रतिकृतींनी कार्यक्रमाला आकर्षक रूप दिलं. स्पर्धकांच्या या सृजनशील प्रयत्नांचे कौतुक करत आमदार मिटकरी यांनी सर्व सहभागी मुलांना रोख पारितोषिके आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित केले. या उपक्रमातून लहानग्यांमध्ये इतिहासाची ओळख आणि देशाभिमानाची भावना जागवण्याचा प्रयत्न झाला. अकोल्यात दिवाळीचा उत्सव यंदा फटाक्यांऐवजी किल्ल्यांच्या सौंदर्याने उजळला आणि या सृजनशील उपक्रमाने सर्वांना प्रेरणा दिली आहे.